मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त Patrakar Parishad पार पडली असून यावेळी त्यांनी त्यांच्या वाढदिवसासंदर्भात गडचिरोली दौरा, दोन हजार सहा साखळी बॉम्बस्फोट खटला, विधानभवनातील रमी व्हिडिओ प्रकरण, संजय राऊत आणि न्यायव्यवस्थेवरील विश्वास यावर भाष्य केलं. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज धनादेश मिळाला आहे, असाच मोठ्या प्रमाणात तुमच्या वाढदिवसानिमित्त येतो आहे, काय सांगाल?
मी सगळ्यांनाच विनंती केलेली आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर पोस्टर लावू नका. त्या ठिकाणी आपण मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्याच्याऐवजी ते पैसे द्या. याचं कारण आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीतनं गरीब आणि गरजू लोकांना विशेषतः उपचाराकरता आपण मदत करतो आणि म्हणून ते आव्हान केलं आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक तसं करतायत. पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत त्यांना पण सांगतो, लावू नका, मला ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही. तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल.
तर उद्या काही विशेष प्लान तुमचा आहे असं कळतं आहे, गडचिरोलीला जाणार आहात एकूणच?
माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे. आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठल्याही दुसऱ्या दिवसासारखा असतो, तो काही वेगळा थोडी असतो.
सर, आज मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. बॉम्बस्फोट प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष सोडलं आहे. निर्दोष सोडण्याची ऑर्डर जी आहे ती कोर्टाने दिली आहे.
आपल्या सगळ्यांकरताच हा निर्णय अतिशय शॉकिंग अशा प्रकारचा निर्णय आहे. याचं कारण की खालच्या कोर्टाने त्या संदर्भात निर्णय दिला होता आणि दोन हजार सहा साली हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस ए टी एसने आरोपी पकडले होते, पुरावे जमा केले होते, ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं हे निश्चितच धक्कादायक आहे. मी अजून काही पूर्ण निर्णय वाचलेला नाही, पण मी तात्काळ आपल्या जे काही वकील आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की आपण सुप्रीम कोर्टमध्ये याला चॅलेंज केलं पाहिजे आणि आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन या निर्णयाला आम्ही चॅलेंज करू.
तर कृषी मंत्र्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो कालपासून व्हायरल होतो आहे, कुठेतरी विधान भवनामध्ये ते रमी खेळताना दिसत आहेत आणि या विरोधात विरोधकांकडून मोठा आक्षेप होतो.
पण या एका निर्णया
मला असं वाटतं की अतिशय चुकीचं आहे. अशा प्रकारे विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
उच्च न्यायालयाने जो खरं तर निर्णय दिला आहे त्यामुळे कुठेतरी आता असं एक्सटर्नल कंट्रीजमध्ये होऊ शकतं की आपण भारतामध्ये काही केलं, आपल्याला कितीतरी वर्षांनी निर्दोष सुटका होऊ शकते, हा एक संदेश जाईल का या एका निर्णयामुळे?
नाही, मला असं वाटतं एका निर्णयाने असा संदेश वगैरे जाण्याचं काही कारण नाही आहे. शेवटी भारतामध्ये एक फ्री अँड फेअर ट्रायल होते, त्याच्यामध्ये न्यायाधीश आपला निर्णय देत असतात. आता आपण उलटा विचार केला तर अनेक मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या मोठ्या म्हणजे ते मोठे नाही आहेत, नालायक आहेत, पण अशा नालायक लोकांना मोठं त्या ठिकाणी आतंकवादी घटना ज्या ज्या लोकांनी केल्या त्यांना फाशीची शिक्षा देखील आपल्या न्यायालयाने दिलेली आहे. त्यामुळे असं काही समजण्याचं कारण नाही आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल आपका बर्थडे है, आपने आपके सभी कार्यकर्ताओं को एक अलग आदेश दिया है कि मेरा बर्थडे कुछ अलग तरीके से मनाया जाए.
कि मैं इतने सालों में सभी को ये हमेशा कहता हूँ कि जन्मदिन पर कोई रचनात्मक कार्य करे. इस बार मैंने सबको ये कहा है कि होर्डिंग और बैनर पर पैसा खर्चा करने की जगह वो सारा पैसा मुख्यमंत्री सहायता निधि में वो दे, जिसके कारण मुख्यमंत्री सहायता निधि के माध्यम से जो हमारे पेशेंट्स हैं उनको मदद करने में मुझे सहायता होगी.
तर हनी ट्रॅपच्या हनी ट्रॅपच्या मुद्द्यावर काय सांगा, कारण विपक्षी नेते जे आहेत ते अनेक आरोप करतात आपल्यावर.
अ, सर जो अ,
आज संजय राऊत यांनी एक त्यांच्या माध्यमाशी संवाद साधताना फोटो दाखवला आहे, लोढा कार्यकर्ते आहेत त्यांचा तुमच्यासोबतचा फोटो त्यांनी दाखवला आहे.
असं आहे, पहिली गोष्ट तर हा जो काही लोढा आहे याचे सगळ्यांसोबत फोटो आहे, शरद पवार साहेबांसोबतही आहेत, सगळ्यांसोबतच फोटो आहेत. हे असल्या फोटोने काय होत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठलेही पुरावे द्यायचे नाहीत आणि नुसतं हवेत बोलत राहायचं. माझ्या माध्यमांना विनंती, एकदा मागा ना पुरावे, पुरावे तर दिले पाहिजेत. पुरावे न देता दिवसभर काहीतरी बोलत राहायचं आणि वायफळ चर्चा करायची, अशा वायफळ चर्चेला उत्तर द्यायला मला थोडी वेळ आहे. बघा, मी विरोधी पक्षात होतो, जेव्हा आरोप केला पुराव्यासहित केला, एकही आरोप परत घ्यावा लागला नाही, एकही पुरावा खोटा ठरला नाही, याला विरोधी पक्ष म्हणतात.
सर, बॉम्ब ब्लास्ट के बारे में जो बॉम्बे हाई कोर्ट ने जो बड़ा निर्णय दिया उसके बारे में क्या कहेंगे?
देखिए, जो मुंबई बॉम्बे हाईकोर्ट ने जो निर्णय दिया है ये हम सबके लिए बहुत शॉकिंग इस प्रकार का निर्णय है. हम सुप्रीम कोर्ट में इसको चैलेंज करेंगे.
Thank you.
Thank you sir.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दहिसर विधानसभा मतदारसंघात एक प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला. आमदार मनीषाताई चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या भव्य रक्तदान शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात शेकडो कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी आणि युवा वर्ग यांनी सहभागी होत आपले मौल्यवान रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
रक्तदान शिबिरचे आयोजन केलं आहे, नेमकं काय आहे?
विकसित महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त देवेंद्रजीने तमाम आमदार असतील, खासदार असतील, कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांना विनंती केलेली आहे की कोणीही बुके आणू नये, कोणीही आपल्या ॲडव्हर्टाइजमेंट द्यायच्या नाही, बॅनर लावायचे नाही. आपल्याला खरोखर मला शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपण सर्वांनी मला मा महाराष्ट्रामध्ये जे त्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीचं डिपार्टमेंट आहे, ह्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपली जे काही कोष द्यायचा असेल तो तुम्ही द्यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आज आम्ही रक्तदान शिबिर हे देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त दहिसर विधानसभेतून पाचशे पंचावन्न बॉटेलचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. आणि मला सांगण्यास आनंद होते की ज्या डायमंड इंडस्ट्रीजच्या वर्करांसाठी आपण काम केलेलं, त्या डायमंड इंडस्ट्रीजमध्ये सालासर डायमंडमध्ये एका शिफ्टमध्ये सहाशे वर्कर काम करतायत आणि त्यांनी सांगितलं, ताई आमच्या इकडेच आम्ही काम पण करणार आणि रक्तदान पण करणार, आणि त्यामुळे आज तिकडे मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होत आहे. दहिसर मध्यमंडळामध्ये सुद्धा मनन हॉलमध्ये रक्तदान शिबिर चालू आहे. त्याचप्रमाणे आता इकडे दहिसर पश्चिमचं मतदान आमचं जे मंडळ आहे ते दहिसर पश्चिम मंडळामध्ये देवेंद्रजींच्या निमित्त वाढदिवसाच्या निमित्त इकडे सुद्धा रक्तदान शिबिर चालू आहे. ह्या रक्तदान शिबिरमध्ये आम माणूस देवेंद्रजींपर्यंत पोहोचू शकत नाही, ज्याला देवेंद्रजींना त्यांच्या कार्यालयापर्यंत जाता येत नाही, असे सर्व फेरीवाले असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या महिला कार्यकर्ते असतील, ह्यांनी उत्साहाने आज मत रक्तदान केलेलं आहे आणि ह्याचा मला आनंद होतोय. आणि पाचशे पंचावन्न ब्लड डोनेशनचा आम्ही टार्गेट आज पूर्ण करणार आहोत.
मॅडम, काही दिवसापूर्वी असेंब्लीमध्ये मारहाण झाली होती, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचे व्हिडिओ व्हायरल झाले, आपण कसं पाहताय?
आज तुम्ही मला देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आहे, विधिमंडळामध्ये काय झालं त्याच्यापेक्षा दहिसरकरांसाठी तुम्ही काय करणार हा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकते. आणि त्या ह्याच्यातून दहिसरकरांना देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त आज मला आनंद होतो की विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न मांडले असताना देवेंद्रजींनी माझ्या ज्या विधवा भगिनी आहेत ह्या विधवा भगिनींना पंधराशे रुपये जे त्यांना मानधन मिळत होतं ते अडीच हजार देवेंद्रजीने केलं, हा आनंद आहे. आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देवेंद्रजी देतात, हा आनंद आहे. शंभर युनिटपर्यंत जे लाईट बिल वापरतात तर शंभर युनिटच्या पेक्षा कमी असलेल्या सर्वांचं लाईट बिल देवेंद्रजींनी मोफत केलेलं आहे. हा देवेंद्रजींनी लोकांना दिलेला निरोप आहे.
आज गडचिरोलीमध्ये आहे, काय?
देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जिकडे नॅक्सलाइट एरिया म्हणून गडचिरोली फेमस आहे, त्या गडचिरोलीमध्ये लोक शरणागती घेत आहेत आणि झिरो <coughs> आतंकवाद जितो झिरो आतंकवाद करण्याचं त्यांचं जे ध्येय आहे आणि त्याच्यामध्ये एक दिवस विकसित महाराष्ट्राचा विकसित जिल्हा म्हणून गडचिलो गडचिरोली हे देवेंद्रजी तयार करणार आहे. म्हणून आपल्या जो माणूस गडचिरोलीला जायला घाबरतो, एखाद्या माणसाला एखाद्या अधिकाऱ्याला जर एखादी शिक्षा द्यायची असेल तर आपण म्हणतो तुला गडचिरोलीला पाठवीन, पण त्याच गडचिरोलीला आमचे देवेंद्रजी तिकडे जाऊन आज करोडो रुपयाचं इन्व्हेस्टमेंट फॉरेन इंडस्ट्रीज लावून तिकडे आज इंडस्ट्रीजमधून लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे आणि नक्षलवाद खतम करण्याचं काम करण्यासाठी असे मुख्यमंत्री की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी नॅक्सलाइट एरियामध्ये ला जाऊन लोकांना दिलासा द्यायचं काम देवेंद्रजींनी केलेलं आहे.
करुणा मुंडे यांनी Patrakar Parishad घेऊन यावेळी त्यांनी बऱ्याच महत्त्वाच्या आणि गंभीर विषयांवर चर्चा केली आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
ये सब बाद में दे देना रिकॉर्डिंग. बाद में. हाँ, रिकॉर्डिंग वगैरह बाद में दे देना है ना, बहुत लंबा हो जाएगा नहीं तो.
पुरावे मी सर्वे देणार, सर्वे पुरावे देणार.
ये सब सगळे पुरावे आहे.
एकही आपल्याकडे असं कोणावर आपण खोटी एफ आर दाखल केलेली नाही आणि कोणाची एफ आर नाही. यांनी फक्त या दोघं एसीपींना दाबण्यासाठी जे ठाण्यात उचकवलेली आहे ना ब्लॅकमेलिंगचं, यांनी पैसे देऊन ती मीडियाला सांगितलं असा मुद्दा टाका. नाशिकचा मुद्दा वेगळा आहे, तर ठाण्याचा मुद्दा आला कुठून? आणि एवढ्या अधिकारींवर जर एखादी लेडीज केस करत असेल तर त्या अधिकारी का नाही उतरले रस्त्यावरती? मोठा प्रश्न येतो ना एखाद्या अधिकारावर कोण P S I, A C P, D C P एवढ्या I P S लेवलच्या अधिकारी जर आपण केस करतो ते ते लोक का नाही रस्त्यावर उतरले? पहिली गोष्ट, यांच्यातला एकच पत्रकार कसा काय? त्या पत्रकारचा पण आपल्याकडे पुरावा आहे. त्या पत्रकारला तीन लाख रुपये दिले की ही न्यूज जनतेपर्यंत पोहोचायची, कारण की ही करुणाताई मुंडेपाशी गेलेली आहे, आपली जनतेपाशी उघडकीस होणार म्हणून यांनी दोन दिवसापासून ती एक न्यूज लावलेली आहे, एक महिला होमगार्ड. कशाला कुठल्या कुणाच्या डिपार्टमेंटचा?
मतलब कोणत्याही प्रकरणाला दाबण्याच्या कसे ना कसे करून दाबण्याचा प्रयत्न करता हे लोक, दमदाटी करून, खोटे केस टाकून, आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. अशी महिला खूप कमी आहे जे लोकांच्या समोर येत आहे आणि अशी लोकां अशी महिलांना बळ देण्याचे काम जे आहे ते स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी करत आहे.
मला तुम्ही जनतेने साथ द्या. बाकी कुठलेही जे अधिकारी जे बोलतात भ्रष्टाचार, त्यांचं माझ्याकडे पेंढरा आहे, ते मी तुमच्या समोर मांडणार.
यामध्ये असं दिसतंय की कायद्याचे रक्षकच भक्षक झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
हा, रक्षक भक्षक झालेले, रक्षक भक्षक झालेले आहे हे आपल्याला दिसतोय.
काय
आणि जसे की नानाभाऊ पटोलेंनी पण सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे पण पेन ड्राईव्ह आहे हनी ट्रॅपची, तर ते हनी ट्रॅपमध्ये त्यांचे आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी असतील ना, कोणी गोरगरीब साधारण माणूस तो हे सगळं काम करू शकत नाही. आणि जसं की मी सांगितलेलं आहे की ज्या वेळे हे लोकांना हनीकडून हनी हनी म्हणून हनीमून करताय, ज्या वेळे मन भर भरताय, त्यानंतर हे लोकांना तेच हनी ट्रॅप वाटते. खरी गोष्ट आहे, तेच आज हे लोकांच्या समोर आलेलं आहे आणि मीडियाच्या माध्यमातून आपण हे लोकांच्या समोर मांडताय की महिलांवरती तुम्ही असं खालची पातळीवर जाऊन अशी हनी ट्रॅपचे घाणेरडे शब्द तुम्ही यूज करू शकत नाही. आणि अशी खूप काही महिला आहे, खूप काही, मी तो असं पण म्हणू शकते की प्रत्येक घरामध्ये एक महिला अशी आहे ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे, पण तोंड उघडत नाही, तोंड उघडत नाही. मी मी लिहून देते हे शब्द, पण आज खूप मोठा, क्योंकि तोंड उघडल्यानंतर बी काय असते, असं असते.
आता मला भीती आहे मर्डरची.
सहा महिन्यापासून ही महिला फिरत आहे इकडे तिकडे तिकडे, स्वतःचा पैसा घालून, आणि आज न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे ती महिला, पण कोणी न्याय देत आहे, कोणी नाही, कोणी येत नाही, क्योंकि सगळ्याचे हात जे आहे तुंबलेले आहे. कुठे ना कुठे हे लोक जे आहे राजकारणी लोक, सत्ताधारी लोक कुठे ना कुठे तुंबलेले आहे. आता आता कोणता जरी मुद्दा आला राजकारण करण्यासाठी तो सगळे बुमाबूम करणार, पण अशी गोरगरीब महिलांना न्याय कोणी देणार नाही. तर ते काम मी करत आहे.
राज्यातील एक मोठं व्यक्तिमत्व, राज्याची उपमुख्यमंत्री आहे, त्यांची तुम्ही भेट नाही घेतली का या प्रकरणात?
एकनाथ शिंदे साहेबांची मी तीन महिन्यापासून एकनाथ शिंदे साहेबांच्या अर्ज दिले, मी त्यांना भेटण्याची विनंती केली, पण त्यांचे पीए बोलले आम्ही साहेबांना सांगू आणि माझा नंबर घेतला आणि जेव्हा साहेब बोलतील तेव्हा आम्ही फोन करू.
सगळीकडे ही महिला गेलेली आहे. मी पण मी स्वतः महिलांच्या मुद्द्यासाठी सीएम साहेबांच्या टाइम मीडियाच्या माध्यमातून गेले सहा महिन्यापासून मागत आहे. त्यांचे पीए ला मी कमी ते कमी बारा तेरा वेळ कॉल केलेला आहे, काल पण केला होता या मुद्द्यासाठी की मीडियावरती ना देता आपण सीएम साहेब सोबत बोलू. डायरेक्ट एफ I R जरी झाली तर आपल्याला मीडियावरती जायची गरज नाही, कोणत्याही व्यक्तीवरती आपल्याला किचल चिखलफेक करायचे नाही. तो आज सीएम पण महिलांच्या मुद्द्यासाठी बोलण्यासाठी तयार नाहीच आहे, टाइम देत नाही, वेळ नाहीये त्यांच्याकडे, काय करणार.
ताई, तुम्ही त्या लोकांच्या संपर्कात कधीपासून होता आणि मुख्यमंत्री पहिल्यांदा गेला, त्याच्यानंतर तुम्हाला
नाही नाही, पहिल्यांदाच.
नाही, मग दोन तीन वेळा भेटली त्यांच्यासोबत, दोन तीन वेळा. एक वेळा पोलीस स्टेशनला मिठाई माझ्याकडे ना त्यांचे व्हॉइस रेकॉर्डिंग पाठव ऐकवलंय ना तुम्हाला पण वाटतं दोन मिनिटं ऐकू नाही म्हणजे
नहीं, ये बाद में दे देना, ये अभी टाइम इतना नहीं है ना, इतना सुनने का टाइम नहीं है उनके लिए. ये रिकॉर्डिंग वगैरह सब है इनके पास पूरा.
माझं जेवण आत्ताच झालं, तुझं झालं का? मी आता मटण आणि फिश खाल्लं, चितडा फिश. फिश खाताना तुझी आठवण येत होती. साडेपाच वाजता माझ्या ऑफिसमध्ये ये, आपण चहा घेऊ, गप्पा मारू.
तुम्ही सांगा. बघितलं, चहा घे गप्पा मारू पोलीस स्टेशनला. असं हे यांच्या बायकांना बोलतील का? तू पोलीस स्टेशनला बायकांना फोन करतील का? कोणी कुठलाही एक एसीपी एवढा उच्च पदाचा, मी तर मी तर सामान्य व्यक्ती आहे ना, तुम्ही तर बोलता ते ही खुलच्या खालच्या पातळीवरची आहे, ही मुलगी ब्लॅकमेल करती, मग तुला काय गरज पडली माझं मला पोलीस स्टेशनला बोलून चहा पिऊन आपण गप्पा मारू, पोलीस स्टेशनला ये, बरोबर. मी जेवण केलं, जेवण करताना मला तुझी आठवण येत होती. का आठवण येत होती? हे पुरावे नाही दिसले का याच्यामध्ये? प्रिया एसीपी दमाळे मॅडम म्हणते याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे, हा हा जो अर्ज दिलाय हा अर्ज खोटा आहे. मग माझं जर खोटा असला तर तुम्ही मी पोलीस स्टेशनला आले, माझं मेडिकल का नाही केलं? माझं मेडिकल करायला पाहिजे होतं. जर माझ्या मेडिकलमध्ये काहीच तथ्य नसतं आलं तेव्हा मला पाहिजे ती अजून कुठली पाहिजे ती केस करायला पाहिजे होती, बरोबर. आता जो हे चालू आहे ना ठाण्यामध्ये तीन लाख रुपये दिले एका पत्रकारला आणि बोलतात सत्तर बहात्तर लोकांना एक महिला होमगार्ड अशी फसवते. हे त्यांना पुरावे मागा, नाही तर यांच्यातले पुरावे अधिकाऱ्यांचे मी स्पष्ट माझ्या पेंढरामध्ये आहे. तुम्ही आता बोलताय म्हणून मी देत नाही, नाही तर पुरे पुरावे देणार. एवढ्या एवढ्या लहान लहान मुलींना हे लोक रस्त्यावर यांच्या यांच्या घर एखाद्या घरच्या लक्ष्मीला सोडून बाहेर असे धंदे करतात. असं चांगला अधिकारी कोण नाही करणार. पोलीस डिपार्टमेंटचा असा कुठलाही हवालदारचा आहे काय हो? कुठली अशी घटना आली का एखादा हवालदारनी बलात्कार केला, हवालदारनी असं असं काय केलं? नाही. तुम्ही लोक चुकतात म्हणून तुमच्यावरती ते तसा प्रसंग येतो. घरची लक्ष्मी ना तुम्ही धोका देतात, त्याच्यामुळे तुम्ही अशा महिलांच्या जाळ्यात अडकतात. चांगला अधिकारी महिलांच्या जाळ्यात अडकणार नाही. जय हिंद. एवढं बोलून अजून पुरावे मी तुम्हाला पाहिजे ते पुरावे देणार यांच्या विरुद्धात.
विशेषतः ठाण्यामधले वरिष्ठ अधिकारी.
या प्रकरणात गुंतलेले आहेत असं दिसतंय.
हा, आणि यांनीच मीडियावाल्यांना पैसा देऊन ती एक न्यूज व्हायरल करायला सांगितली. त्या बाबतीत पण आपल्याकडे पुरावे आहेत.
एक तो जेल का भी मुझे एक अ, अन ये एक किसी ने मुझे जेल से भी भेजा है कि जेल में भी महिलाओं पे जो अत्याचार, लैंगिक अत्याचार वो चल रहा है, उसके लिए किसी ने मुझे पूरा बंच भेजा है. वो मैंने आता मी वाचला नाही आहे ते. हा, आ- आता मी बघितलं नाही पूर्ण, ऊपर हेडिंगवर बघितली आहे, पण पण नंतर मी आता मी बाहेर जाणार आहे दौऱ्यावरती, दौऱ्याचे आल्यानंतर.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.